नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त नाश्त्यासाठी अंडा पराठा. तर इथं बघा आपण ही तीन अंडी घेतलेली आहेत. कणिक आपण इथं मळून घेतलेली आहे. एक तीन पोळ्याची कणिक आहे आपण इथं ही मळून घेतलेली आहे. त्यानंतर इथं दोन कांदे इथे एकदम बारीक चिरून घेतलेत मीडियम साईजचे. दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेत आपण मीडियम साईजचे. एक मिरची आहे कमी तिखट, ती आपण कट करून घेतली. थोडी जास्त अशी इथं कोथिंबीर आपल्याला लागणार आहे. आपल्याला इथं बटर लागणार आहे, तेल सुद्धा लागणार आहे. चिली फ्लेक्स घेतलेत आपण थोडेसे, अर्धा चमचा हळद आणि अंड्याचा पराठा असल्यामुळे आपण इथं कांदा मसाला वापरतोय, त्याने अंड्याचा पराठा खूप टेस्टी होतो. तर एक चमचा कांद्याचा पराठा वापरणार आहे. चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. मीठ पण इथं मी साईडला ठेवते. सगळ्यात आधी आपण इथे एक खोलगट भांडे घेतलेले. खोलगट भांड्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. त्यानंतर टाकते एक हिरवी मिरची आपण कट केलेली. त्यानंतर टाकूया आपण टोमॅटो. अगदी मध्यम साईजचे टोमॅटो आपण इथं वापरले दोन. त्याच्यामध्ये टाकते चिली फ्लेक्स. कोथिंबीर पण आपण याच्यात टाकून घेऊया, म्हणजे व्यवस्थित होईल. कारण कसं आहे, अंडे जर फोडून टाकले की कोथिंबीरच्या गुठळ्या राहतात, त्यामुळं आधीच आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. कांदा टोमॅटो कोथिंबीर आपण मिक्स करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये टाकू आपण हळद, किंचित अशी हळद टाकली आपण. एक चमचा इथे मी छोटा असा स्पून कांदा मसाला टाकते, पण मीडियम साईज मीडियम मध्ये मी तिखट टाकलेले. चवीनुसार मीठ टाकते, कारण कांद्या मसाल्यात पण मीठ आहे आपल्या. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया आपण आता. मस्त आता कांदा टोमॅटो आपण सगळे मसाले वगैरे असे लावून घेतलेत. आता आपल्याला ह्याच्यात अंडी फोडून टाकायची. तीन अंडी होती आपली, ती आपण यात फोडून टाकलेली आहे. मिक्स करून घेऊया व्यवस्थित, असं चांगलं याला ढवळून घेऊ आपण. मस्त मिक्स झाले बघा आपलं हे मिश्रण. आता आपण इथं पराठा लाटायला घेतो. टाकायला ठेवलेलं आहे. पीठ आपलं मळलेलंच आहे. कणिक जर आपली आयती मळलेली असेल तर ह्या पराठ्याला काही जास्त वेळ लागत नाही. अगदी दहा ते पंधरा मिनिटात छान असा पराठा होऊन जातो हा.
तर साधारण आपल्याला जेवढी आपण चपाती करतो त्याच मापाची ही तीन गोळे असे मी काढून घेते. तर अशा पद्धतीने आपण याला पीठ लावून घेतलंय. आता चपातीसारखी चपाती आपण जरा लाटून घेऊया. तेल पण ह्याच्यावर थोडी थोडी याच्यावर भरभरून घेऊया. तेल वापरलं तरी चालू शकते. आपण बटर ह्यासाठी वापरलं की पाहिजे छान असा कुरकुरीत झाला पाहिजे. लच्छा पराठा करतो त्याप्रमाणे आपण इथं याला असं गड्या मारून घेऊया. अगदी हलक्या अशा आपण ह्या गड्या करून घेतोय. पद्धतीने आपण हे करून घेतलेलं आहे. आता पुन्हा याच्यावर थोडंसं पीठ टाकून आपण याला असं वळून घेऊया गोल गोल. तर अशा पद्धतीने आपण हे गोल करून घेतलेले. ह्याच पद्धतीने आपण जे सगळे जे रोल आहेत ते करून घेऊया. इथं बघू शकता असे आपण लच्छा पराठ्यासारख्या ह्याच्या घड्या करून छान असे गोल करून दिले. आता आपण पराठा लाटायला घेऊया. थोडं हलक्या हाताने याला प्रेस करून घेते. वर खाली थोडंसं पीठ लावून घेऊया आणि हलक्या हाताने आपण हा पराठा येतो लाटून घेऊया. तवा आपण सगळं तापायला ठेवलेलाच आहे. तापलेला आहे, तव्यावर टाकूया तेल. मी साधा आपला चपात्यांचा तवा घेतलेला आहे आपण, कारण की कसं आहे थोडा आपल्याला मध्ये खोलगट तवा पाहिजे. आणि पराठा आपण टाकून देऊया तव्यावर. वरून पण आपण थोडासा बटर लावून घेऊया. पराठा येतो आपला उलटून घेऊया. तर आपल्याला इथे एका साईडने पराठा छान असा भाजून घ्यायचा आहे, दुसरी साईड आपल्याला कमी भाजायची.
पूर्ण मी इथं कमी करून घेतलाय. एक साईडने आपला पराठा येतो अर्धा निम्मा आपण भाजून घेतलेला आहे आणि दुसरी साईड येते आपण छान अशी भाजून घेतली एकदम मस्त. आता आपल्याला काय करायचं, जी कच्ची बाजू आहे ती आपण खालून घालून घेतली. गॅस पूर्ण कमी केलेला आहे आपण. आता आपलं जे अंड्याचं मिश्रण आहे ते आपल्याला थोडं थोडं इथं आपल्या पराठ्यावर टाकून द्यायचे. तेवढं टाकता येईल तेवढं आपण टाकूया. अशा पद्धतीने आपण हे टाकून दिले. गॅस पूर्ण आपण इथं बंद केले, कमी केलेला आहे. तर एक दोन मिनिटं आपल्याला व्यवस्थित असा हा पराठा येतो चांगला भाजून घ्यायचा आहे. त्याला आपण हळूच असं तवा जर मध्ये असेल तर काय हरकत नाहीये, बरोबर ते मध्ये पूर्ण असं साठून बसतो. आता पुन्हा एकदा आपण इथं थोडं बटर टाकूया. तर आपण पराठा जो पलटी टाकला होता तो आपण पुन्हा एकदा असा उलटा करूया. तर बघू शकता आपला अंडा पराठा आहे तो किती छान झालेला आहे, मस्त झाला आहे अगदी. फक्त एवढंच की आपलं हे जे अंडे जे आपण टाकलेले ते व्यवस्थित आपलं झालं पाहिजे, कच्चं नाही राहिलं पाहिजे. तर इथं बघू शकता अंडे पण आपलं व्यवस्थित झालेले आहे. तर पुन्हा एकदा मी पलटी करते, जरा व्यवस्थितच आपलं अंडे झाले पाहिजे. आता काय होतं की पराठ्याला थोडा अंड्याचा वास लागतो, त्यासाठी आपल्याला व्यवस्थित असं याला प्रेस करूनच असं भाजून घ्यायचं आहे. आता ह्याला आपण इथं असं फोल्ड करून घेऊया. तर इथं बघू शकता आपला अंडा पराठा आहे झटपट आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये छान असा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरा पण पराठा आहे तो लाटून घेऊया. छान असा हलक्या हाताने आपण पराठा आहे तो लाटून घेऊया. टाकूया थोडंसं आता तेल टाकते मी आणि आपला पराठा एका साईडने आपल्याला पराठा येतो आपला भाजून घ्यायचा. दुसरी साईड आपल्याला थोडी एकदम भाजून घ्यायची, थोडी कच्ची राहिली तरी चालू शकते. वर लावूया थोडंसं बटर.
गॅस कमी करून घेऊया. तर बघा ही साईड आपण कच्ची ठेवली, तिला अशी उलटी टाकूया. आता पुन्हा आपलं जे मिश्रण आहे अंड्याचं ते टाकून घेऊया मध्ये, थोडंसं पसरून टाकूया. पराठा येतो आपला उलटून बरोबर मध्ये खोलगट तवा घेतल्यानंतर काय होतं की आपलं अंडे येते मध्ये पडतं, त्यामुळे भाजायला काही जास्त त्रास पडत नाही. कडनी थोडा पुन्हा पुन्हा एकदा बटर सोडते. इथं बघू शकता आपलं अंड पण ह्याच्यावर छान असं भाजून निघाले मस्त. दोन्ही साईडने आपला पराठा छान झालेला आहे. आता ह्याला आपण पलटी करून घेऊया. आता इथं बघू शकता दुसरा पण पराठा इथं आपला मस्त असा झालेला आहे. तर अशा प्रकारे छान आपण एक अंडा पराठा इथे तयार केलेला आहे. एकदम असा कुरकुरीत आणि छान, ह्याचे लेअर पण छान सुटलेत बघा. तर इथं बघू शकता पराठा येतो किती सुंदर झालेला आहे आपला. छान असे याला लेअर पण असे मस्त सुटलेले आहेत. दोन्ही पराठे एकदम भारी झालेले आहेत आपले. तर इथं बघू शकता मस्त आपला हा झटपट अगदी पीठ माझं तुम्ही मळूनच ठेवलेलं होतं आणि छान झटपट असा दहा ते पंधरा मिनिट आपण हा लच्छा पराठा विथ अंडा पराठा असा तयार केलेला आहे. खूप मस्त कुरकुरीत आणि हे बघा खूप छान असा पराठा झालेला आहे आपला. मी तुम्हाला कट पण करून दाखवते. तर इथं बघू शकता आपला अंडा पराठा येतो अगदी सहजरित्या छान असा कट झालेला आहे. तर इथं तुम्ही बघू शकता झटपट असा आपला हा अंडा पराठा तयार झालाय. अगदी छान दहा ते पंधरा मिनिटातच आपण हा मस्त अंडा पराठा अगदी गुबगुबीत लच्छा पराठामध्ये आपण अंडे भरलेले, त्यामुळे इतका छान आणि गुबगुबीत हा पराठा झालेला आहे. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.